हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता आज तुमच्यासोबत मस्त अशी महालक्ष्मीसाठी साडी कशी शिवायची हे शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला आहे ते. तर माझ्या कलशासाठी मी साधारण दहा इंचाचा कपडा घेतलेला आहे. त्यानंतर दहा इंचाची एक बॉर्डर, पैठणी बॉर्डर माझ्याकडे आहे, ती घेतलेली आहे आणि ती मी जो मेन फॅब्रिक घेतलेला आहे त्याला अटॅच करून घेणार आहे. तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं तुम्ही अटॅच करून घेऊ शकताय. तर आत्ता मी ही अपोजिट साईडने अटॅच करते आहे, कारण मला ती फोल्ड करून पुढच्या बाजूला घ्यायची आहे. म्हणजे जो खाली धागे धागे दिसत आहेत तेही त्यात ॲड होतील आणि खाली धागे धागे दिसणार नाहीत. यासाठी मी उलट्या बाजूने उलटी लेस ठेवून टीप मारून घेते आणि त्यानंतर ती पलटून घेणार आहे मेन फॅब्रिकच्या बाजूने. तर या पद्धतीने मी लेसला एक सिंगल पट टीप मारून घेतलेली आहे, बघू शकता. आता हे जे आहे हे आतमध्ये जाईन व्यवस्थित, म्हणजे धागेही दिसणार नाहीत आणि दिसायला ते खूप सुंदर दिसतं. यासाठी तुम्ही जेव्हा हे घरून काहीतरी काम करताय त्यावेळेस कामाची फिनिशिंग तुमची चांगली असली पाहिजे, काम तुमचं व्यवस्थित असलं पाहिजे, तर काही गोष्टी अतिशय सुंदर होऊन जातात. हे कसं सेल करायचं हा बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो. तर ऑनलाईन मार्केटिंगमध्ये तुम्ही सेल करू शकताय, म्हणजे फेसबुकला, इंस्टाग्रामला वगैरे वगैरे. तर याच्यात छानपैकी तुम्ही जेव्हा शिवताय, बनवताय तेव्हा रील्स शूट करा आणि रील्स पोस्ट करा, त्यावरती हॅशटॅग व्यवस्थित वापरा. तुम्हाला सेलिंगसाठी अतिशय उत्तम पर्याय आहे इंस्टाग्राम आणि फेसबुक वगैरे, कारण आत्ता तिथे जितकं छान सेलिंग चालू आहे, सोशल मीडिया मार्केटिंग चालू आहे, तितकं मार्केटिंग छान कुठेच नाही आहे. आणि प्रत्येक मैत्रिणीला असं वाटत असतं की माझी लक्ष्मी सुंदर दिसावी, माझ्या घरी असलेली महालक्ष्मी छान दिसावी, सुंदर साडी असावी, सुबक असावी. तर त्यासाठी तुम्ही जितकी छान सुंदर साडी शिवताय तितके छान सुंदर तुम्हाला कस्टमरसुद्धा मिळतील. त्यासाठी तुम्हाला कामाचं फिनिशिंग असणं व्यवस्थित आहे. तर बघू शकता या पद्धतीने मी माझ्याकडे सॅटिनचा कपडा आहे, त्याला पैठणीची लेस आहे, ते मी या पद्धतीने रेडी करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे तुम्ही आधी जे काठाचा कपडा आहे त्याला टीप मारून घ्या, माझ्याकडनं मारायची राहिलेली, पण आता सवयीचं झालेलं आहे त्यामुळे नंतरही व्यवस्थित टीप मारता येते. त्यानंतर मी बरोबर अर्धा अर्धा इंचावरती इथे एक प्लेट पाडून त्यावरती टिप मारून घेतली, एक प्लेट पाडून त्यावरती टिप मारून घेतली. तर अशा अर्धा अर्धा इंचावरती ते प्लेट्स पाडल्याने काय होतं, छा साडी छान फुगते आणि दिसायलाही सुंदर दिसते, सुबक दिसते. कलशाच्या आजूबाजूला अगदी छान असा घुमट ते तिचा तयार होतो. त्यामुळे करताना तीन तीन लेअरची प्लेट, आपलं अर्धा अर्धा इंचाची प्लेट तुम्ही पाडलीत तर अतिशय उत्तम होतं, बघू शकता. आणि साडी शिवायला खूप सोपी आहे. तुम्ही जर घरगुती शिवणकाम करताय तर तरीसुद्धा तुम्ही हे बनवू शकता. त्यानंतर कडेचं जे मी तुम्हाला म्हटलं की माझ्याकडनं फोल्ड करायचं राहिलं होतं तर ते मी फोल्ड करून घेतलं, म्हणजे कोणत्याही बाजूनी धागे बाहेर निघत नाहीत किंवा दिसत नाहीत. अतिशय सोपी पद्धत आहे, तुम्ही सुद्धा घरच्या घरी असाल तर करू शकता. पण बऱ्याच मैत्रिणींना पडलेला प्रश्न असतो हा की सेलिंगचा, तर सेलिंग कसं करायचं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. घरात घरातून सुद्धा तुम्ही सेलिंग करू शकताय. त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन मार्केटिंगची गरज पडणार आहे. तुम्ही रिसेलर्स तयार करा, कस्टमर तयार करा, खूप छान फरक पडतो. या पद्धतीने मी ते अटॅच करून घेते आतमध्ये आणि घरगुती वापरासाठी सुद्धा चांगला आहे. छोट्या छोट्या गोष्टी आपण जेव्हा स्वतःसाठी शिकत जातो त्यावेळेस आपोआपच त्याचं व्यवसायात रूपांतर होत जातं. त्यामुळे तुम्ही काही ना काहीतरी करत राहा, काहीतरी व्यवसाय करत राहा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करून मला नक्कीच सांगा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आहे ते. आणि बऱ्याच मैत्रिणींचं असं होतं ना की व्हिडिओ बघतायत पण अजून फॉलो केलेलं नाही आहे किंवा सबस्क्राईब केलेलं नाही आहे, तर सबस्क्राईब आवर्जून करा. त्यानंतर मी हंड्रेड डेज हंड्रेड चॅलेंजमध्ये मी नवनवीन गोष्टी रोज तुमच्यासोबत शेअर करते आहे, तर ते सुद्धा तुम्ही बघाय तुम्हाला बघायचं असेल तर आत्ता सबस्क्राईब करा किंवा मला इंस्टाग्राम स्नेहलता संदीप हे आपलं इन्स्टा हँडल आहे, त्यावरती तुम्ही मला फॉलो करू शकताय. तिथे तुम्हाला अजून नवीन प्रोडक्ट बघायला मिळू शकतात. ज्या मैत्रिणी रिसेलिंगसाठी इंटरेस्टेड आहेत त्यांनीसुद्धा आवर्जून मला एकदा व्हॉट्सअप करा. मी ते माझा नंबर दिलेला आहे. ज्यांना ही साडी बुकिंग करायची आहे त्यांनी seven two six two zero two one seven four three हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावरती बुकिंग करू शकताय तुम्ही. तर बघू शकता या पद्धतीने मी हे रेडी करून घेतलेलं आहे आणि त्याला वरती जिथे प्लेट्स पाडल्या होत्या आपण तिथे हे कपडा अटॅच करून वरती ती साईड फोल्ड करून आणि तिथे एक लेस पट्टी आपण लावणार आहोत साडी बांधण्यासाठी. अतिशय सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे मैत्रिणींनो. तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा तुम्हाला माझे व्हिडिओ कसा वाटलाय ते.
तर बघू शकता या पद्धतीने साडी रेडी झालेली आहे. त्यानंतर त्याला बांधण्यासाठी जी आपल्याला ले-, लेस लावायची आहे तर ती मी तयार करून घेते आहे. अतिशय सोपी पद्धत आहे, घरच्या घरीसुद्धा तुम्ही तयार करू शकतात किंवा तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर seven two six two zero two one seven four three हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावरती ऑर्डर करू शकतायत. मग शिपिंगचा प्रश्न येतो, तर शिपिंगसाठी तुम्ही जर एक दोन गोष्टी सोबत मागवलं तर तुम्हाला शिपिंग कमीत कमी चार्जेसमध्ये मिळेल. पण तुम्हाला सिंगल साडी मागवायची असेल तर सिंगल साडीसाठी तुम्हाला दीडशे रुपये प्लस शिपिंग पे करायला लागणार आहे. पण तुम्ही कमळासन आणि साडी दोन्हीही मागवता एकत्र तर तुम्हाला कोणतेही शिपिंग चार्ज एक्स्ट्रा पे करायचे नाही आहेत. तर मी इथे लेस अटॅच करून घेते आहे. जेव्हा मी तुम्हाला फायनल लुक दाखवेल ना तेव्हा तुम्हाला तो खरंच खूप आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि मी जसं की तुम्हाला आधी सांगितलं की आपलं काम जर फिनिशिंगमध्ये असलं ना की कस्टमरही वि-, घेताना विचार करत नाहीत किंवा त्यांना विचार करावा लागत नाही. या पद्धतीने मी सगळं रेडी करून घेते आहे. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो आणि कमेंट नक्की करा. तुमची एक कमेंट, तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला प्रोत्साहन खूप जास्ती देत असतं. आणि मी इथून पुढे तुमच्यासोबत stichingचे अनेक व्हिडिओ शेअर करणार आहे, त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला लागणार आहे, फॉलो करायला लागणार आहे, लाईक करून कमेंट करून सांगायचं आहे की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे ते. तर इथे थोडासा व्हिडिओ प्रॉब्लेमॅटिक झाल्यामुळे फायनल लुक मी तुम्हाला इथे दाखवते आहे. बघू शकताय सुंदर असं ग्रीन कलरचं कमळासन, त्याला येल्लो कलरच्या पाकळ्या आणि गुलाबी कलरची देवीला साडी, किती सुंदर मस्त असा लुक आलेला आहे. तुम्हाला जर हा लुक आवडला असेल आणि ही साडी बुक करायची असेल तर seven two six two zero two one seven four three आपला व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावरती एकदा नक्की संपर्क करू शकताय. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि इतरांची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. बोलांबे की जय.